fishfry तर तुम्ही हजारो पद्धतीने पाहिले असतील, खाल्ले असतील आणि ट्रायसुद्धा केले असतील. तर आज आपण बनवणार आहोत अगदी युनिक, कमी साहित्यात, कमी वेळात, वेळ न वाया घालवणारी रेसिपी, तीच म्हणजे fishfry. वरून मस्त कुरकुरीत क्रिस्पी आणि आतून मस्त अशी मऊसूद आज आपण fishfry बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, मी तेजू आणि तेजू विलेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सर्वात आधी आपल्या रेसिपी बनवण्यासाठी लागणार आहेत मासे. तुम्ही कोणत्याही कुठल्याही जातीचा मासा निवडू शकतात. आता इथे मी अख्खे मासे घेतलेले आहेत, तुम्ही तुकडेसुद्धा करून घेऊ शकता किंवा असे अख्खेसुद्धा घेऊ शकतात. आता हे अख्खे मासे मी कापून घेतलेले आहेत आणि मस्त असे साफसुद्धा करून घेतले आहेत आणि त्यावर आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत. आता सर्वात आधी आपल्याला मासे धुवायचे आहेत, त्यासाठी अर्धा चमचा इथं मीठ घेतला आहे, अर्धा चम्मच हळद आणि अर्ध्या लिंबूचा रस आणि ह्यामध्ये आपण टाकणार आहोत खूप सारं पाणी. दोन ते तीन वेळा आपल्याला पाणी टाकून हे मासे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. त्यावरील जो उग्र वास असेल किंवा घाण असेल ते पूर्णपणे काढून टाकायचे आहेत. बघा, आपले जे मासे आहेत ते स्वच्छ धुतले गेले आहेत. आता आपल्याला मसाला तयार करायचा आहे, त्यासाठी एक डिश घेतलेली आहे. डिशमध्ये एक चमचा आलं आणि लसणाची पेस्ट घ्यायची आहे. त्यामध्ये एक चमचा लाल तिखट घालायचा आहे, अर्धा चम्मच इथे जिरे पावडर आणि अर्धा चम्मच धने पावडर घ्यायची आहे. धने आणि जिरे मी घरीच रोस्ट करून त्यांची पावडर बनवून घेतली होती. अर्धा चम्मच आपला इथं गरम मसाला घ्यायचा आहे, अर्धा चम्मच इथं मटण मसाला घ्यायचा आहे आणि खूप सारी फ्रेश धुतलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेली. आता यामध्ये आपण टाकणार आहोत चवीनुसार दोन ते तीन चिमूटभर मीठ आणि अर्धा लिंबाचा रस. लिंबाचा रस टाकल्यामुळे खूप छान चव येते. आता हे जे मिश्रण आहे या मिश्रणावर आपला दोन ते तीन चम्मच इथं तेल टाकायचं आहे, जे आपण नॉर्मली स्वयंपाकासाठी वापरतो तेच तेल. दोन ते तीन चम्मच आपला नॉर्मल पाणी घ्यायचं आहे आणि साहित्य व्यवस्थित हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारेच आपण फिशवर जर कोट केला ना मसाला तर व्यवस्थित कोट होणार नाही, त्यासाठी आपण हा मसाला मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक पेस्टमध्ये दळून घेणार आहोत. अगदी काही वेळात आपला मसाला रेडी झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता त्याची थिकनेस खूपच आपला पातळ मसाला बनवायचा नाही आहे, मस्त असा घट्टसरच आपल्याला पेस्ट बनवायची आहे. आता आपण मासे घेतलेले आहेत आणि ह्या माशांवर आपल्याला हा मसाला व्यवस्थित चम्मचच्या साहाय्याने आणि हाताच्या साहाय्याने व्यवस्थित कोट करून घ्यायचा आहे. तुम्ही मासे अख्खे घेण्याऐवजी तुकडेसुद्धा करू शकतात किंवा अख्खेसुद्धा घेऊ शकतात.
माशांमध्ये खूप प्रमाणात व्हिटॅमिन ए असतं, जे आपल्या डोळ्यांसाठी, रेटिनासाठी खूप चांगलं असतं. त्यामुळे मासे नक्कीच खायला हवे. लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनीच मासे खायलाच हवे. आता अशा प्रकारे आपण हाताच्या साहाय्याने आणि चम्मचच्या साहाय्याने मसाला व्यवस्थित दोघं बाजूने माशांना व्यवस्थित कोट करून घ्यायचा आहे. तुम्ही जेवढेही मासे घेतले असतील त्या माशांना आपला पुरेल एवढा मसाला रेडी करायचा आहे आणि पूर्ण माशांना, माशांच्या तुकड्यांना व्यवस्थित हाताच्या साहाय्याने पूर्ण मसाला कोट करून घ्यायचा आहे, तेव्हाच ते चविष्ट बनतील. आपला मासा अजिबात कोरडा ठेवायचा नाही आहे. आता पाच मिनटं रेस्ट करायचा आहे आणि रेस्ट झाल्यानंतर पाच मिनटानंतर आपल्याला चार ते पाच चम्मच इथं रवा घ्यायचा आहे. रवा आपल्याला बारीक घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे जाडसर रवा असेल तर थोडं मिक्सरमध्ये त्याला फिरवून घ्या आणि आपला बारीक रवा घ्यायचा आहे. त्यामध्ये चवीनुसार दोन ते तीन चिमूटभर आपला मीठ घालायचं आहे आणि हा रवा आपला पूर्ण फिशवरती, दोघं माशांवरती आपला पूर्ण रवा कोट करून घ्यायचा आहे, जेणेकरून जेव्हा आपण मासे फ्राय करू ना तेव्हा ते खूपच छान असे क्रिस्पी बनतील. जर तुमच्याकडे रवा नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा घेऊ शकतात आणि रवासुद्धा घेऊ शकतात, किंवा तुम्ही रवा आणि तांदळाचं पीठसुद्धा कॉम्बिनेशनमध्ये एकत्र घेऊ शकतात. त्यानेसुद्धा अतिशय छान क्रिस्पी आपले फिश फ्राय रेडी होतात. आता इथं दोन माशांना पुरेल एवढा मी रवा घेतला होता आणि अगदी परफेक्ट माप आहे. तुम्ही बघू शकतात मस्त असं कोटसुद्धा झालेला आहे. रवा अतिशय छान त्यांना व्यवस्थित कोट झालेला आहे. आता एका पॅनमध्ये आपल्याला थोडं पाच ते सहा चमचा इथं तेल घ्यायचं आहे. तेल मीडियम फ्लेमवरती आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपण रव्याने कोट केलेला फिश टाकायचा आहे आणि तीन ते चार मिनिटे मीडियम फ्लेमवरती आपला फिश मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहे. तीन ते चार मिनिटानंतर आपला मासे परतून घ्यायचे आहेत. लक्षात घ्या, मासे आपला जास्त वेळ फ्राय होऊ द्यायचे नाहीयेत, कारण अगदी इझिली आणि पटकन मासे फ्राय होतात आणि पटकन वाफवले जातात. त्यामुळे तीन ते चार मिनिटानंतर आपला मासे परतून घ्यायचे आहे आणि परत तीन ते चार मिनिटानंतर लगेचच आपला मासे तेलातून काढूनसुद्धा घ्यायचे आहेत. जर जास्त आपण मासे फ्राय केले तर ते खूपच जास्त मऊसूद होतात आणि क्रिस्पी होत नाही. आणि हाय फ्लेम तर आपल्याला अजिबात ठेवायचे नाही आहे, मीडियमच फ्लेमवरती आपला फिश मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त त्यांना वरून कलरसुद्धा आलेला आहे आणि त्याचप्रकारे ते क्रिस्पीसुद्धा झालेले आहेत. अगदी मोजून वेळ काढला तर फक्त दहा मिनिटात आपले मस्त असे वरून क्रिस्पी कोट असलेले आणि आतून मस्त असे मऊसूद वाफवलेले आपले फिश फ्राय रेडी होतात. अगदी इन्स्टंट आणि टेस्टी रेसिपी आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करा.
मटण वगैरेपेक्षा मासे आपल्या शरीरासाठी खूपच जास्त फायदेमंद असतात, म्हणून मासे नक्कीच खायला हवे. कारण माशांमध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन डी असतं, व्हिटॅमिन बी टू असतं, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतात, कॅल्शियम्स असतात, phosphorus, iodine, iron, zinc, magnesium and potassium असे इत्यादी पोषक तत्व घटक असतात, जे आपल्या शरीरासाठी खूपच फायदेमंद असतात. माशांमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असल्यामुळे हृदयरोगांसाठी मासे अत्यंत लाभदायक आहेत. ब्लड प्रेशर नियंत्रित करण्याचं कामसुद्धा ते करत असतात. त्यामुळे हृदयरोगी आणि ब्लड प्रेशर, डायबिटीस पेशंटने सुद्धा मासे खायलाच हवे. लहान मुलांसाठी ब्रेन डेव्हलपमेंट करण्याचं कामसुद्धा माशांमध्ये असतं. त्यामुळे मासे लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनीच खायला हवे. मासे कोणत्याही जातीचा असो, कुठल्याही जातीचा असो, त्यामधील जीवनसत्व हे कमी होत नाही. अगदी इन्स्टंट आणि सोप्या भाषेत सोप्या पद्धतीने सांगितलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कधी ट्राय करणार हे देखील सांगा. आता भेटूया आपण पुढच्या नवीन टेस्टी आणि हेल्दी रेसिपीसोबत. त्याआधी तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा, कमेंटसुद्धा करा आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thanks for watching.